हो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या व्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण एकदम छान अशी भाजी पाहणार आहे. तर आज मी तुम्हाला काकडीची भाजी कशा पद्धतीने बनवायची ती सांगणार आहे आणि खूप सोपी आहे आणि साधी रेसिपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. तर आपण साहित्य आणि रेसिपी पाहूया. तर इथे बघा, मी तीन काकडी घेतलेल्या आहेत आणि या काकड्यांना मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून कट करून घेणार आहे. आणि जर बिया असतील जास्त, म्हणजे कधीतरी जून असतात काकड्या, तर त्याच्या बिया काढायच्या थोड्या वरच्या, आणि जर जून नसतील काकडी तर ब बिया नाही काढल्या तरीही चालतील, भाजी छान लागते. तर कट करून घेते मी. बघू शकता, कढाई मी गॅसवरती ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेलही टाकून घेतलेलं आहे आणि काकडीही मी कट करून एका साईडला ठेवलेली आहे. तर मी नंतर काय धुतली नाही काकडी, अगोदरच धुतलेली आणि तशीच मी कट केलेली आहे. तर बिया काढायची मला गरज नाही पडली, कवळीच होती काकडी. तर त्याच्याम आता तेलामध्ये मी जिरं आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि जिरं आणि कढीपत्ता छान असा फ्राय झाला की त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक करून बारीक कट करून घेतलेले ते मी टाकलेले आहेत आणि कांदाही छान असा भाजून घ्यायचा आहे. तर ही काकडीची भाजी ना चवीलाही खूप छान लागते आणि काकड्या कवळ्याच होत्या, दिसताना त्या जरी मोठ्या दिसत असल्या तरी काकड्या कवळ्या होत्या, त्याच्यामुळे मी बिया काढलेल्या नाही आहेत, बिया तशाच आहेत काकडीमध्ये आणि खरंच चवीलाही खूप छान होते. तर नक्की ट्राय करा ही काकडीची भाजी. तर कांदा आपण चांगला हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला की त्याच्यामध्ये आता मी एक टोमॅटो कट करून घेतलेलं ते टाकून घेतलेलं आहे आणि टोमॅटोही छान असं भाजून घ्यायचं आहे. तर टोमॅटोही विरघळेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे टोमॅटो आणि कांदा छान असा भाजलेला आहे व्यवस्थित. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे, अर्ध्या चमच्याला वर थोडासा धना पावडर टाकलेली आहे आणि दीड चमचा मी काळं तिखट टाकलेलं आहे. तर काळं तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, म्हणजे जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे त्या हिशोबात. तर मी आमच्या चवीनुसार टाकलेलं आहे. तर माझं काळं तिखट जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे. तुमचं जर तिखट असेल तर तुम्ही कमी टाकलं तरीही चालेल. तर ते छान असं काळं तिखट टाकून भाजून घ्यायचं आणि भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर पाणी याच्यासाठी की मसाला व्यवस्थित भाजला जातो आणि भाजी चवीलाही छान लागते याच्यासाठी आणि कांदा टोमॅटोही व्यवस्थित असं ते शिजून निघतं त्या पाण्यामध्ये, याच्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे. तर पाणी टाकून छान असा मसाला भाजून घ्यायचा. तर या भाजीमध्ये नंतर आपण पाणी अजिबात ॲड करणार नाही आहे, कारण काकडीला पाणी सुटतं, त्यातच आपली भाजी शिजली जाते, तर पाणी ओतायची गरज नाही पडत. तर बघा, ही कट करून ठेवलेली काकडी मी त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि काकडी टाकून झालं की ते छान असं मिक्स करून घ्यायचं, भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची.
बघा भाजी मिक्स करून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ टाकून ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची, नंतर एकजीव करून घ्यायची. तर आता पाणी नाही घालायचं आपण, बिना पाण्याचीच ही भाजी आपण शिजवून घेणार आहे. तर कमी गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथं मिक्स झालेलं आहे आणि आता मी गॅसही कमी केलेला आहे आणि झाकण ठेवून पाच सात मिनटं ती भाजी शिजून द्यायची आणि एकदा चेक करून बघायची. तर आता बघा पाच सात मिनटं झालेली आहेत आणि आता मी त्याचं झाकण काढलेलं आहे. बघू शकता भाजीला किती पाणी सुटलेलं आहे व्यवस्थित असं. आणि आता पाणी आपण घातलेलं नाही आहे याच्यामध्ये अजिबात, तरीही भाजीमध्ये पाणी आहे. तर काकडी पाणी म्हणजे सोडते व्यवस्थित, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि ही भाजी उन्हाळ्यामध्ये खायला खूप चांगली आहे, थंड प्रकृतीची ही भाजी आहे. काकडी ही थंड असते, त्याच्यामुळं उन्हाळ्यात खाल्लेली चांगली असते. तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस भाजी बनवूनही तुम्ही ही काकडी खाऊ शकता, चांगली असते खाण्यासाठी. तर इथे बघा मिक्स करून आपण आता शिजवण्यासाठी परत एकदा झाकण ठेवायचं. तर दहा एक मिनटं अजून लागतात भाजी शिजायला. बघू शकता दहा मिनटं झालेली आहेत. तर ही भाजी शिजण्यासाठी पूर्णपणे पंधरा ते वीस मिनटं लागतात आणि चवीलाही खूप छान लागते भाजी. तर इथं माझी भाजी शिजून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर थोडंसं जाडसरच आहे ते कूट, जास्त बारीक नाही केलेलं मी. आणि त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि आता भाजी तयारच झालेली आहे. तर बघू शकता मी तुम्हाला इथे दाखवत पण आहे की किती छान आणि सुंदर अशी भाजी दिसायला पण छान दिसत आहे आणि खायला पण तेवढीच छान लागते भाजी ही. तर नक्कीच तुम्ही ही भाजी ट्राय करा. तर आता मी ती प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहे. बघा मी भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर माझी काकडीच्या भाजीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझे चॅनल नवीन पाहत असतील त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती मी व्लॉग आणि एखाद्या वेळेस रेसिपी पण टाकत असते. तर वेळात वेळ काढून माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.